काय ग रेश्मे, करमते ना शाळेत? नाही म्हणजे तुम्हासनी शाळेत पाठवायचं ठरवलंच असेल त्यांनी. एक दोन दिवस शाळेत ना आलं की माणसं विसरतील त्यांनी काय केलं ते, असं वाटतं का त्यासनी?
अगं काय संबंध केवढा? तू रागात आहेस आणि आता काय बी बोलतेस.
हो तर काय, डोक्या परिणाम झाला नाही ना ग तुझ्या?
माझ्या नाही, पण तुमची डोकी किती फास्ट चाललेत हे बी कळलं मला. सांग की का नाही आले ते शाळेत?
अगं बाय, खरंच नाही माहित आमासनी.
किती भोळे बनते अगं, सगळं माहित असणार तुम्हासनी. आत्ताच नाही तर आधीच सगळं माहित असणार. त्या मधुकरनी चिठ्ठी लिहिलेली, कशी द्यायची कवा द्यायची हे सगळं तुम्ही मिळून ठरवलं असणार. त्या अभिजित सारख्या हुशार मुलाला चांगलंच बिघडवायचं काम करताय की.
त्याला त्याची अक्कल आहे, काय चूक काय बरोबर हे त्याला चांगलंच कळतंय.
चलित ना.
का ग, खरं बोलले म्हणून वाईट झाले का? आणि तुम्ही वागला ते काय होतं ग? लाज बीज कशी वाटत नाही ग वर तोंड करून बोलायला पडले? आणि का असं बोलू नाही मी, तूच सांग. त्या मधुकरला वाटलं म्हणून तो ज्योतीला चिठ्ठी देऊन मोकळा झाला, बस संपला ना विषय तुमच्यासाठी.
अगं असं कसं बोलतेस केवढा? त्यांना तरी काय वाईट ताप सहन केलाय वे? उठता बसता रडतोय ग तो.
पण शाळा तर नाही ना सोडली त्यानं. माझ्या मैत्रिणीला त्याच्यामुळे शाळा सोडायला लागली. तूच सांग की काय चूक होती ग तिची?